नमस्कार. सरळ सरळ भाग तीस मध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय अल्पवयीन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एक समस्या असा आहे. नादान दिल मोहब्बत को खेल समझ बैठते हैं, नादान दिल मोहब्बत को खेल समझ बैठते हैं, इसी जल्दबाजी में सपने अधूरे रह जाते हैं, सपने अधूरे रह जाते हैं. नमस्कार. समाजात वयोगट बारा ते चौदा यामध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनविणे असा एक प्रकार फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही एक समस्या म्हणून याकडे पाहायचे की हा एक सामाजिक बदल म्हणून याकडे पाहायचे हा भाग वेगळा. मात्र यामुळे विद्यार्थ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे असे निदर्शनास आले आहे. प्रत्यक्षामध्ये जे गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड बनवण्याचं वय आहे ते वय एक वेगळं असताना सुद्धा अल्पवयीन मुलं मुली हे असं का करत आहे हे पण समजून घेणे गरजेचे आहे. आणि यामध्ये काय कारणं आहेत हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा संस्कार आणि पालकांशी सुसंवाद ही दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. एकूणच मानसिक दुष्परिणाम, शारीरिक दुष्परिणाम, बौद्धिक नुकसान हे सर्व या प्रकारामुळे होत आहे. याला आळा घालणार कोण हा महत्त्वाचा विषय आहे. कारण पालक अपत्य कमी असल्या कारणाने मुला मुलींचे लाड पुरवितात आणि जर उद्या अपत्याने काही कमी जास्त केलं तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्नही उपस्थित होतो. त्यामुळे कोणी याला आळा घालण्यासाठी पुढे येत नाही, ही पण एक चिंतेची बाब आहे. वास्तविक ही समस्या मोबाईल, सोशल मीडिया, चित्रपट, वेब सिरीज आणि जाहिरातींमुळे निर्माण झाली आहे. यामध्ये आधुनिक जीवनशैली आणि गतिशील जीवन याने सुद्धा भर पडली आहे. किशोर वयात होणारे शारीरिक मानसिक बदल आणि एक स्वतःची वेगळी ओळख राहावी म्हणून रिलेशनशिपमध्ये पडणे असेही प्रकार त्यामध्ये आहेत. कौटुंबिक संस्कार व संवादाचा अभाव हे सुद्धा कारणीभूत असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. एकूणच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असले तर खूप चांगली मैत्री तयार होते. त्यातूनच परस्पर आदर, विश्वास सोबतच एकमेकाला समजून घेता येते किंवा एकमेकाला समजून घेणे शिकता येते आणि आपल्याला भावनिक आधार मिळतो, आपला आत्मविश्वास वाढतो. अशा पद्धतीचा समज मुला मुलींमध्ये आहे. आणि पालकांच्या गोष्टी, घरातील गोष्टी ज्या आपण कोणाला सांगू शकत नाही त्या गोष्टी सुद्धा ते आपसात शेअर करण्यासाठी एक व्यक्ती जवळची तयार होते, हक्काची तयार होते असं त्यांना वाटतं.
आणि तसेही आपले घरात ऐकतं कोण, आपली घरात किंमत काय, असं या मुलामुलींना वाटत असल्यामुळे ते अशा पद्धतीने गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड या प्रकारात जातात. वास्तविक यामुळे खूप सारे नुकसान आहे. कमी वयात प्रेमसंबंध स्थापित झाल्यामुळे चुकीच्या दिशेने जाण्याची भीती खूप जास्त असते. तसेच यामधून होणाऱ्या ब्रेकअपमुळे मानसिक तणाव वाढतो, नैराश्यही येते, चुकीच्या सवयी लागतात, व्यसनांकडे सुद्धा कल होतो आणि लहान वयात असलेले प्रेमसंबंध हे समाजाला मान्य नसतात, त्यामुळेही ताण वाढतो. असा हा सर्व प्रकार असून यामध्ये विद्यार्थ्यांची एकाग्रता भंग होते आणि त्याचा अभ्यासावर खूप परिणाम होतो. भावनिक चढ उतारमुळे मानसिक आरोग्यावर सुद्धा ताण येतो. असे खूप दुष्परिणाम याचे समोर आले आहेत. दुसरीकडे या गोष्टीला जर आळा घालायचा असेल तर काय करता येऊ शकतं समाजात, तर प्रामुख्याने मोबाईल इंटरनेटचा अतिरेकी वापर टाळला पाहिजे. मुलामुलींना क्रीडा, संगीत, नाटक, वाचन, चित्रकला यासारख्या उपक्रमात गुंतवले पाहिजे. त्यांचा वेळ, त्यांची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरल्या गेली पाहिजे आणि मुलामुलींचा ब्रेकअप किंवा भावनिक गोंधळ असल्यास त्याला मानसशास्त्रीय मदत देता आली पाहिजे. अशा पद्धतीचे उपक्रम राबविले पाहिजेत. एकूणच समस्या मोठी असली तरी प्रामुख्याने शिक्षक आणि पालक हेच या समस्येचे निराकरण करू शकतात. त्यांनी संवेदनशीलपणे पुढाकार घेतला तरच विद्यार्थ्यांचे भविष्य योग्य मार्गावर राहील, एवढे मात्र खरे. शेवटी अल्पवयीन मुलामुलींसाठी एक सल्ला म्हणून मला एक शायरचा शेर आठवतो. कम उम्र का इश्क न रोशनाई देता है, कम उम्र का इश्क न रोशनाई देता है, न पढ़ाई में कामयाबी की राह देता है. जो उम्र सपनों को संवारने की होती है, वही रिश्ते का बोझ हमें गिरा देता है, वही रिश्तों का बोझ हमें गिरा देता है. धन्यवाद.